तर नमस्कार मित्रांनो, मी Vighnesh Thasal पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हो मित्रांनो, आज आहे आपल्या भांडुप गावची जत्रा, जी की फेमस असते दरवर्षी आपल्या माघ पौर्णिमेला जी असते माघ महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भांडुप गावची जत्रा असते. आपल्या गणपती मंदिर आहे, गणपती मारुती मंदिर आपल्या भांडुप गावामध्ये. सो नामांकित अशी जत्रा आहे, खूप मोठी जत्रा असते, मजा असते. मागच्या वर्षी देखील मी ह्या जत्रेचा व्लॉग केला होता, तर ह्या वर्षी पण देखील व्लॉग तर करणारच ना मित्रांनो. चला तर मग जायचं आता, सर्व मित्र वगैरे जमतील. जवळजवळ रात्रीचे मला वाटतं 8 वाजलेत आता. मी जातोय, लवकर यायचं आहे थोडं, कारण का आपल्याला शॉपवरती पण जायचं आहे. शॉपवरती कोण नाही आहे, सो मी 9:30-10 वाजेपर्यंत शॉपवरती जाईन. सो त्यामुळे चला लवकरात लवकर जाऊया आपण जत्रेमध्ये आणि जत्रेमध्ये काय धमाल मजा मस्ती करतो ते पाहूया. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि बाजूला जी बेल आयकॉन दिसते तिथे देखील दाबा. चला तर लवकरात लवकर व्हिडिओला लाईक करा आणि पुढे जत्रा एन्जॉय करा. तर मित्रांनो बघा, आता आम्ही आलोय आपल्या कौशलच्या घरी आणि आता हा कपडे शोधतोय. तर आम्ही इथे 2-3 जण रेडी होऊन आलोय. आनंद काय येईल असं वाटत नाही, आता येऊन तो ऑफिसवरून झोपलाय. तर बघू, तो जर आला तर आपल्याला पुढे जत्रेमध्ये ॲड होईल आपल्यासोबत, नाहीतर मग बघू आपणच फिरू. चला तर मग एक्साइटमेंट आहे हर्षल, मग एक्साइटमेंट आहे का जत्रेसाठी?
मस्त आहे भाय, फुल एकदम.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल. तर मित्रांनो बघा, आता चालू आहे आपण आपल्या मंदिराजवळ. आपल्या पण मंदिराची त्या जत्रा असते, ती झाली नुकतीच 4 दिवसापूर्वी. तर आता हा संडेला, तर आता आम्ही चाललोय भांडुप गावामध्ये, कारण का ती जत्रा खूप मोठी असते, आकाश पाळणे वगैरे असतं.
संडेला.
सो मित्रांनो बसणार की नाही बघूया कोण कोण बसतंय
हो मग.
माझी तर फाटते बसायला.
काय नाही. <laughs> कौशल घाबरतो असं बोलतो, पण काय नाही तो करतो. आनंद घाबरतो, पण बघूया आनंद बसतोय का. तर चला तर मग आता हा, म्हणून चला तर मग जाऊया आता पुढे, तुम्हाला डायरेक्ट जत्रा दाखवतो आणि एन्जॉय करूया.
त्यासाठीच तो खूप लेट येतोय आनंद. फट्टूचन.
चला तर मग जायचं ना,
येस,
चलो.
चला चला तर डायरेक्ट हा जाऊया.
जायच्या जत्रेला भाय,
काय जत्रेला जायचं, जायचं जत्रेला.
जायच्या जत्रेला.
तर मित्रांनो बघा, आलोय आता म्हणजे ईस्टमध्ये.
50 रुपयाला तर पेशंट आहे.
बघा असा ब्रिज आहे आणि बघा ह्या साईडून अशी जत्रा असते पूर्ण खाली.
ही जत्रा दाखव, आमची जत्रा दाखव. ही आमच्या ईस्टची जत्रा आहे. मी पण ईस्टला राहायचो आधी, आता वेस्टला गेलोय.
हो का, हो का.
साला नकली.
ही माझ्या
हे सगळे गाईज वेस्ट आहेत आणि मी एकटा ईस्ट आहे.
तर अच्छा अच्छा, ठीक आहे.
यांची जत्रेला येतात.
मग काय देऊ तुला, ट्रॉफी देऊ. तर बघा जत्रेचं स्वरूप आता आता हलकी हलकी खुलायला लागले, कारण का बघा आता 8:15 वाजून गेलेत, तर हलकी हलकी आता भरेल पूर्ण. अशी ईस्टमध्ये असेल ते बघा, तिथे आकाश पाळणा दिसतोय तो बघा, तिथे त्या मैदानात आपल्याला जायचंय. चला तर मग जाऊया लवकर आणि आकाश पाळण्यामध्ये वगैरे बसूया.
जाऊया मित्रांनो, फुल एकदम एन्जॉयमेंट आहे आज.
तर बघा मित्रांनो, जत्रेत आलोय आणि जत्रेचं स्वरूप बघा कशा प्रकारे चालू झालंय. अशी अजून गर्दी तर झालेली नाही, बरेच माणसं आरामात जेवून वगैरे येतात, कारण का 12 वाजेपर्यंत जत्रा असते, 12-1 वाजेपर्यंत. तर हे बघा असे दोन्ही साईडून चालायला रस्ता ही आहे. मजेत मजेत ब्रो, मजेत मजेत ब्रो. तर बघा आपले सगळे मित्रमंडळी वगैरे भेटतात शाळेतले. तर चला आता जाऊया पुढे, अजून काय काय आहे बघा. असे सगळे स्टॉल लागलेले आहेत आजूबाजूला आणि ह्यातूनच अशी पुढे पुढे जाणारा असा भांडुपाचा असा जो रस्ता जातो तिथे पुढे पुढे जाऊन गर्दी होईल. सगळे आपली गँग आली आहे अशीच, तर जाऊया बघूया काय काय भेटतंय. सध्या जत्रेचं स्वरूप थोडं अजून शांतच आहे, हळूहळू थोडी गर्दी होईल पुढे. बघा जत्रेचं खास स्वरूप म्हणजे असतं की लहान मुलांना खेळणी वगैरे, तसेच मोठ्यांना देखील असतं, जसे की असे दागदागिने वगैरे भेटतात. हे बघा समोर माळा वगैरे, बरीच सारी शॉपिंग करता येते जत्रेमध्ये. आणि हे बघा इथून असं आतमध्ये आपलं श्री गणपती मारुती मंदिर आहे, त्याच मंदिराच्या निमित्ताने इथे संकष्टीच्या दिवशी पूजा असते आणि जत्रा पण असते. आणि आधी कुणासाठी घेतोय रे?
हर्षल माझा मित्र आहे.
अच्छा मित्रासाठी आहे, मित्रासाठी घेतोय का? मैत्रिणीला द्यायला घेतोय नटे. हा
व्हॅलेंटाईन डे आलाय, व्हॅलेंटाईन डे.
तर आपण आतमध्ये प्रवेश करतोय मंदिराच्या जवळ, तर जाऊन बघूया काय कसं सजवलंय. हे बघा आपल्या भांडुप गावातील हे मंदिर आहे आणि बघा गर्दी आतमध्ये पाया पडायला. सो आपण आतमध्ये तर नाही जातो, पण हा परिसर तुम्हाला दाखवायला आलेलो. आणि जवळ बघा कसं भाविकांची गर्दी झालेली आहे. बघा जत्रेमध्ये हे मंदिरालागतच लागून असे मिठाईची सर्व दुकान आहेत आणि जत्रेमध्ये मिठाई पण स्पेशल असतेच.
आपल्या भावाचा आज वाढदिवस आहे.
अरे भाई वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सगळ्यांनी भावाला हॅपी बर्थडे पण करा नक्की. तर हे बघा हा सगळा कौशल, ह्याला काहीतरी हे बोलतात ना, मावा बोलतात ना, कैसं आहे? 120 का पाव किलो आहे. बघा 120ला एवढा पाव किलो आहे, तर छान आहे. आणि बघा इथून सर्व मिठाईची दुकान आहेत. जाऊया. मैत्रीण भेटली आहे बघा जत्रेत, काहीतरी ही घेते व्लॉग मध्ये ऐकर. <laughs> बघा आता पुढे आलो तशी गर्दी जाणवते मित्रांनो. हे बघा गर्दीतून लाईनीत लाईनीत चालतोय मित्रांनो.
आणि आताच हे बघा, इथे बाजूला आपलं मैदान आहे, त्या मैदानाच्या इथे पाळणे असतात. हे बघा मित्रांनो, खरी मजा ही आतमध्ये आहे. आणि हे बघा सगळा बोट वगैरे, आकाश पाळणा वगैरे. आपण येणारच आहोत थोड्या वेळात इकडे आतमध्ये, पण तोपर्यंत आपण जरा पुढे जत्रा दाखवून येऊया. पुढे जाऊन येऊया ना सध्या.
पुढे जाऊ.
हा, मग आम्ही तोच विचार केलाय की जरा पुढे जाऊन येऊया आणि पुढून जाऊन जत्रा पूर्ण दाखवून मग आतमध्ये आपण पाळण्यामध्ये बसायला जाऊया. चला तर मग जाऊया पुढे. अजून कशी आहे जत्रा, काय भरली आहे का ते दाखवतो. हे बघा, येऊ आपण थोड्याच वेळात येऊ इकडे. बघा आकाश पाळणा वगैरे आहे. बघा पुढे पुढे येतोय आपण, तर जत्रेत हळूहळू हळूहळू गर्दी होते. बघा चारी साईडून असे सर्व हे आहेत, काय बोलतात, दुकानं लागलेली आहेत. आणि त्यात बघा सगळीकडे आणि बऱ्यापैकी असे सगळे खाण्याचे वगैरे पण स्टॉल आहेत. हे बघा, हा, एका माणसामुळे एवढा उशीर झालाय यायला आणि झोपा काढत असतो घरी.
संकेत भाई, हैप्पी बर्थडे.
अभी चल जल्दी, क्या पहिले आकाश पालने में बैठना है?
इनको बता, घर पे बैठे रहते हैं, इनको बता.
हाँ पता है पता है. ये पहले आकाश पालने में बैठेगा कि घूमेगा जत्रा?
थोड़ा पैसे का शॉर्ट है.
अरे इतना भी रो मत क्या भाई, अभी क्या जत्रे में पैसा मांगने वाला है क्या सबसे? चला तर मग आधी आतमध्ये जाऊया बोलतो.
मग तुला जायचं पण आहे ना परत?
हा, थोडं शॉपवरती पण जायचं. 8:30 वाजलेत, तर बघूया थोडं एक राऊंड मारून येऊ आणि मग जाऊ आतमध्ये. हे बघा, कोणी जत्रेमध्ये आला तर हा गेम कोणी खेळलाय का? तर बघा, पैसे जिंकायचे असतील तर ही रिंग असते. काही कैसा रिंग रहता है?
50 की 6 रिंग भाई.
50 का 6 रिंग. तर ते रिंग असतात आणि ते ह्या रिंग ह्याच्यामध्ये टाकायच्या असतात. कोण जिंकलाय का कधी नक्की सांगा. तर हे बघा मित्रांनो, लहान पोरांचे आकाश पाळण्यात बसत त्यांच्यासाठी इथे छोटे पाळणे आहेत. आम्ही देखील लहान असताना या पाळण्यामध्ये बसायला जाम ही करायचो, पण ते गेले ते दिवस. आणि बघा सगळं हे आहेत. तर जाऊया पुढे. अशी इथपर्यंत तिथपर्यंत जत्रा असते आणि तिथून आपण युटर्न घेऊन रिटर्न जाऊ मग पाळण्यामध्ये बसायला. बघा जत्रेमध्ये अशी सर्व घरातली वगैरे पण सामान छोटी मोठी भेटतात. असे दोन्ही साईडला स्टॉल लागलेले आहेत छोटे छोटे. आणि इथे बघा, इथे पण तेच लहान मुलांसाठी मस्त हा मिकी माऊस जो बोलतात <laughs> त्यामध्ये पण मजा यायची. चला आपले मित्र आलेले आहेत, तर आता इथे राऊंड आपण युटर्न घेतोय आणि इथून युटर्न घेतोय आणि जातो आता परत आपल्या पाळण्यामध्ये, तिकडे त्या एरियामध्ये. तिथेच खरं मजा आहे आता तरी. तर जाऊया लवकरात लवकर तिकडे. पुढे जत्रा आहे पण मी काय जास्त दाखवत नाही, कारण का सगळीकडे सेमच आहेत, सेम स्टॉल लागलेले आहेत, सर्व ठिकाणी सेम तेच भेटतंय. तर असं थोडा फिरून फेरफटका मारून यावा म्हणून आलो. पण गर्दी थोडी कमी आहे यावर्षी, पण वाढेल थोडं थोडं आता, कारण का 8 8:30च वाजलेत, अजून 10-12 वाजेपर्यंत गर्दी खूप होते. तर चला तर मग जाऊया. हे बघा असं या ठिकाणी जत्रा पुढे तिकडे त्या ठिकाणी एंड होते.
आणि जत्रेमध्ये पण असं मित्रांसोबत फिरण्याची पण मजा मित्रांनो एक वेगळी आहे. बघा, आपले सर्व लाईनीत मित्र आहेत. या जत्रेमध्ये पाणीपुरी, शेवपुरी खायचं पण एक ही असतं. बघू, आपल्याला टाइम भेटला तर आपण पण नक्की येऊ. आणि हे दोघं आपले पुढे कशासाठी तरी आले होते. क्या रे भाई, क्यों आए थे तुम लोग आगे इतना? क्या लेने वाले थे?
अरे दूर से देखा तो चांद, अरे दूर से देखा तो चांद नजर आया, सामने से देखा तो
सो का ले रहा है, सो का शर्ट ले रहा है,
सो का शर्ट ले रहा है,
ए
क्या क्या पसंद आया था तुझे?
सो का.
ए अगर एक मिनट साइड हो जाओ.
शर्ट ले रहा है.
ये नड्डे के लिए, नड्डे साठी आहे, नड्डेसाठी. अरे छोटी साईज
छोटी साईज है, छोटी.
तर बिचाराला रडवलेला आहे. त्याला कुठेतरी एक जर्सी आवडलेली, कुठली आवडलेली मग?
अरे आवडलेलं, बट नंतर इकडे येऊन बघतो तर वेगळंच आहे.
अच्छा, वेगळंच आहे, ठीक आहे.
स्कॅम बाय स्कॅम डायरेक्ट.
स्कॅम
चला मग जाऊया आता डायरेक्ट आपण. अभी ग्राउंड में ना सीधा.
हाँ अरे डायरेक्ट
चला आता डायरेक्ट मैदानामध्ये जाऊया. तर ह्यावेळी बघा जत्रेमध्ये असं काहीतरी कुल्लड पिझ्झा वगैरे आहे. खाएगा?
नहीं रे, अभी मन नहीं, बाद में खाते, बाद में खाते.
नाही नाही, बाद में ना.
कुल्हड़ पिझ्झा, कुल्हड़ पिझ्झा.
कुल्लड पिझ्झा खायला नंतर येऊ मित्रांनो आपण. आणि हे बघा बाजूला सर्व खाण्यासाठी. आणि आता आपण एंट्री करतोय मित्रांनो त्या खास जागेवर ज्यासाठी जत्रा फेमस आहे आपली. आणि सगळे मित्र मंडळी भेटतात बघा इकडे. नमस्कार नमस्कार.
ड्रॅगन मध्ये बसायचं.
हा ना, ड्रॅगन मध्ये ना, हो, त्या बोटीमध्ये बसायचंय. तर चला तर मग जाऊया आता. इथेच खरी गर्दी आहे, बघताय सगळ्या पाळण्यामध्ये बसायला. तर पहिला आपण बघूया तिकीट कितना आहे. और भेटेगा
हाँ बैठेगा जरूर बैठेगा.
जरूर ना. चला तर मग
आपका रेट अगर अंडर 15 रहेगा तो भी बैठेगा, अंडर 50 सॉरी.
बघूया आता किती तिकीट आहे, सांगतो मी. आणि गर्दी तर खूप झाली आहे बघा मित्रांनो. कौशल प्राइस विचारून आलाय.
80 रुपये.
80 रुपये, 80 रुपये. तर 80 रुपये तिकीट आहे मित्रांनो. तर जाऊया, बघूया कुठल्या राईड मध्ये आपण बसतोय. हे कशामध्ये बसायचं मग? अरे 80 रुपयात फाटली का साल्यांनो. कितना तिकीट आहे? 80, 80. कौशल, आकाश पाळण्याची पण 80 तिकीट आहे, तर काढूया. चला मग आपण पहिला बसूया आकाश पाळण्यामध्ये, ट्राय करूया आपण की मजा येते का. चला तर मग जाऊया, तिकीट काढूया. गर्दी नाही तर लवकरात लवकर जाऊया. बघा मित्रांनो, जत्रेत येतात तर कॅश घेऊन या, कारण काय इथे बघा कॅश नाही तर जीपे ऑनलाईन घेत नाहीत काय, त्यामुळे ते आता आम्ही बघा कॅश जमवतोय सर्व.
आणि या जत्रेचा लास्ट दिवस आहे.
लास्ट दिवस आहे. नाही नाही, आहे 2-3 दिवस असते जत्रा. तर या मित्रांनो बघा आम्ही इथे पैसे कसे आता गोळा करतोय. 80 रुपये तिकीट आहे आणि गर्दी पण तेवढीच झाली आहे. आणि हे बघा त्या ठिकाणी ह्या बोटीत पण आपल्याला बसायचं, ड्रॅगन बोट. हे बघा कसली वरती जाते मित्रांनो. आणि नंतर या आकाश पाळण्यात आधी आपण बसतोय.
50 दिले ना? हा, मग याचे 20 बाकी.
आणि बघा आम्ही लाईन लावली आहे, पोरं थोडी झाली आहेत बघा. आणि लाईन आहे वरती बघा, इथे गर्दी बघा कसली झाली आहे आकाश पाळण्यात बसायला. आणि इथून बघा कसला आकाश पाळणा मोठा दिसतोय. लहानपणी सर्वांचा फेवरेट होतो मित्रांनो मिकी माऊस, पण आता मोठा झाल्यामुळे त्यामुळे आपल्याला ह्यात बसायला भेटत नाही. पण आपण पुढची राईड हा आपण बोटमध्ये करणार आहोत. वरून बघा मित्रांनो, त्या साईडला ब्रेक डान्स आहे आणि पुढे ते काय टोरा टोरा बोलतात ते आहे. आणि इथून बघा आपली गँग सर्व. आणि जत्रेचं स्वरूप बघा मित्रांनो केवढा मोठं आहे. आता आकाश पाळण्याच्या अगदी जवळ आहोत, तर बघूया आपल्याला ह्या फेरीमध्ये बसायला भेटतंय का. तर बघा आपली गँग पण आलेली आहे. हा तर बघा आपले जत्रेमध्ये येऊन सबस्क्रायबर वाढलेले आहेत आणि सगळ्यांना मनापासून thank you, धन्यवाद. आणि नक्की ब्लॉग बघा, तुम्ही ब्लॉगमध्ये नक्की येणार. <laughs> एक्सायटेड झाले ते थोडे. आणि आता राऊंड मला वाटत की हा राऊंडमध्ये आपण येऊ, कारण का बघा चालू झाला हा राऊंड. अरे नक्की नक्की, भावाने पण सबस्क्राईब केलेलं आहे. तर मित्रांनो तुम्ही पण देखील असं सबस्क्राईब करा आपापल्या मोबाईलमध्ये आणि आपल्याला सपोर्ट करा. मित्रांनो आता जवळ आलेलो आहे आणि काय माहिती आता बसायला भेटतंय का ह्यावेळी तरी. आणि रिवर्स रिवर्स चालू आहे. कौशलची एक्साइटमेंट बघा. स्पायडरमॅन भेटलेला आहे, स्पायडरमॅन भेटलेला आहे बघा जत्रेमध्ये. फायनली बसायला भेटलेला आहे. आणि हे बघा बाजूबाजूलाच आहेत सगळे. आणि आनंद भावाची फाटते आणि वरती आलेलो आहे मित्रांनो. हे बघा, आई शपथ, आई शपथ, एकदम टॉपला आहे बघा. टॉपचा व्ह्यू बघा मित्रांनो, जत्रेचा टॉपचा व्ह्यू हा बघा. आणि मोबाईल हे काढून ठेवतो. आणि मित्रांनो आता आम्ही आहे सर्वात टॉपला बघताय आणि बाजूला बघा सर्व. आणि इथे मित्र आनंद कैसा लग रहा है? आनंदच्या अगोदरच फाटते असं तो बोलतोय. बघूया आता, कारण का सपोर्ट नाही, कारण का हा आकाश पाळणा ओपन आहे. तर हे बघा असा का अशा प्रकारे काहीतरी व्ह्यू आहे वरतून. आणि आता बघूया, थोडं एन्जॉय करूया आपण किती काय काय आहे. आता वाटतं आता तरी फिरेल फास्ट फास्ट. तो चला तर मग बघूया. कुशल बघा उभा राहून स्टंटबाजी करतोय एवढ्या हाईट वरती. आणि
जायच्या सहलीला.
आणि मित्रांनो बघा पब्लिक कशी एकदम मुंग्यांसारखी दिसते आणि गर्दी बघा मित्रांनो कसली आहे. आणि चालू झालेला आहे बघा. बरेच दिवसांनी, जवळजवळ एक वर्षाने मित्रांनो आकाश पाळण्यात बसलोय.
हो आनंद.
आणि आता अशा प्रकारे कुठे चालू झालंय. हे बघा आपली पब्लिक सगळी मजा करते आणि व्ह्यू बघा मित्रांनो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. भावाला बघा,
आनंद बघा.
भावाची फाटलेली आहे. मजा येते मित्रांनो, मजा येते, मजा येते. नटेला कसं तरी होतंय, पोटात गोळा आलाय, पोटात गोळा आलाय. आणि भावाला बघा, आणि ह्याचे डोळे काय उघडत नाहीत, डोळे काय उघडत नाही. बघा आपली आपली गँग बघा, ही बघा, ही बघा, दिसेल बघा. हे बघा कौशल बघा, कौशल एकदम उभा राहूनच. झालं वाटतं मित्रांनो, एवढाच होता पण मजा आली. कैसा लगा आनंद फिर?
खूप मजा आली, खूप मजा आली.
मजा आली ना?
पहिला आम्हीच उतरलो आता.
पहिले आम्हीच उतरतोय, बरं आहे. आणि ते बघा मित्रांनो, झाली फायनली आकाश पाळण्यातली सफर, मजा आली. खरोखर आणि पहिले आम्हीच उतरलो, बरं झालं, कारण का आम्हाला दुसरीकडे पण जायचं होतं, त्यामुळे आता जाऊया चला लवकर पुढे. मित्रांनो आता आपण ह्या बोटमध्ये, ड्रॅगन बोटमध्ये बसायला आलेलो आहे. बघताय सगळी गँग. आता इथे पण आता मजा करायची आपल्याला. आता आपली राईड येईल मला असं वाटतंय. हे बघा कसली वरती जाते बघा, हे बघा, एक नंबर, एक नंबर मित्रांनो.
आम्ही बोट मध्ये बसतोय.
मित्रांनो बघा, या बोटीच्या इथे टॉपला बसलोय सगळीजण पाठी आपली इथे बघा गँग वगैरे आहे. मित्रांनो, आमची गँग बघा सगळी आलेली आहे आणि बोटीमध्ये आता मचवणार आहे. मेन तो त्याची फाटलेली आहे. आणि हा बघा, ए पहिले तरी फट्टी आहे, आता ह्याच्यामध्ये जोशमध्ये आहे, बघूया. आणि ते बघा सर्व हर्षल, हा सर्व सर्व बघा.
आता जोश मध्ये, आता जोश मध्ये.
आता मला वाटतं थोड्याच वेळात चालू होईल. आणि फायनली
तू पकडायला जागा नाही मला.
बघा चालू झालाय आणि आता वाट लागणार आहे. मी खाली बसतोय, मी खाली बसतोय. सगळ्यांची वाटली, सगळ्यांची वाटली, वाट लागली मित्रांनो, वाट लागली मित्रांनो. फाटते खरोखर, खतरनाक खतरनाक खतरनाक. मित्रांनो फाटली, फाटली, यामध्ये फाटली. बघा मित्रांनो, यामध्ये याला घाम आला एवढी याची फाटली. पण खरोखर डेंजर ना, खतरनाक होता. सगळ्यांचा एक्सपिरियन्स खतरनाक होता.
याची पॅन्ट भिजली, याची पॅन्ट भिजली.
बापरे मित्रांनो, खरंच खूप डेंजर एक्सपिरियन्स होता हा, खरंच खूप भारी एक्सपिरियन्स होता. आणि बघा आपली सगळी गँग आली. कैसे लगा सबकी? फाटली फाटली बाई मित्रांची फाटलेली आहे. हे पैसा वसूल होता मित्रांनो, पैसा वसूल आहे हा कार्यक्रम. एकदम भारी, एकदम भारी, मजा आली खरोखर. एक वेळ असं वाटतं की पडतोय आपण खाली, पण खूप मजा आली. बघा जट्टे अजून सदम्यामध्येच आहे. जट्टे कसं वाटतंय? बघा याची जिरली यामध्ये, पण नाही एक्सपिरियन्स खरंच सगळ्यांचा बेकार होता यामध्ये, कारण खूप बोलतात ना एकदम बेकार वाटलं. आणि चला आता मला असं वाटतं आता परतीचा प्रवास करावा लागेल मला, कारण का 10 वाजत आले, मला जायचं.
बाहेर शॉपवरती. चला तर मग आता जत्रा एंड करूया. तर मित्रांनो, बऱ्यापैकी जत्रा फिरलोय आता आणि सगळ्या पाळण्यात पण बसलोय, दोन पाळण्यात बसलो आपण, मजा आली. तेवढ्यात आता उशीर झाला, चला तर मग जातोय, जत्रा इथे एंड करतो. हे बघा, गर्दी बऱ्यापैकी आहे जत्रेमध्ये आता आणि बघा 10 वाजत आलेत तरी आता गर्दी येते खरी बघायला गेलं तर. पण आपण जातोय, फिरून आलो आता. मम्मी पप्पा आता आमचे चाललेत जत्रा फिरायला. मग जेवण वगैरे आलीस?
हा.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. चल मग आम्ही आलो, जातोय आता इथेच.
पाळण्यात बसून आलास काय?
हो, आलो आलो, पाळण्यात बसून आलो. जा थोडी खरेदी वगैरे कर आणि हे कर, ठीक आहे, चल बाय.
तू काय खरेदी केलीस मग?
नाही, पाळण्यात बसून आलो फक्त.
आणि केस आलाय घरी जा.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल, चल बाय. तर मित्रांनो बघा, आलोय शॉपवरती. जत्रा संपली, म्हणजे जत्रा अजून चालू आहे, पण मला लवकर यायचं होतं म्हणून सगळे आपले मित्र पण आलेत सोबत वगैरे, म्हणजे आनंद वगैरे आलाय शॉपवरती. तर हेच तो कैसा लगा आनंद?
क्या जत्रे का एक्सपीरियंस ना?
हाँ.
अच्छा था.
हाँ ना, मजा आया पालने में बैठने को वगैरह? आकाश पालने में तो इतना नहीं लगा, लेकिन बोट में ज्यादा लगा ना.
मजा आया. नॉर्मल. वाट लग गया, वाट लिटरली वाट.
बोटमध्ये वाट लागली हो मित्रांनो, पण मजा आली तेवढीच. जत्रा वर्षातून एकदा येते आणि वर्षातून एकदा एक ही बार आपण तर भेटते, तर मजा केली.
हाँ.
तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो काय करायचं आहे?
सबस्क्राईब.
सबस्क्राईब करायचं आणि बाजूला जी बेल आयकॉन आहे तिथे पण दाबा, जेणेकरून आपला नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye, see, take care, bye.
Bye.